Shiv Sena नेते तथा राज्याचे रोजगार हमी मंत्री bharat gogavale यांनी शिवसेना फुटीवर पुन्हा एकदा भाष्य केलं आहे. यावेळी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख udhav thakre यांच्या पत्नीकडे बोट दाखवत गंभीर आरोप केले आहेत. नेमकं bharat gogavale काय म्हणाले ते सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. udhav thakre यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्या राजकीय हस्तक्षेपामुळे शिवसेना पक्षात फूट पडली असं bharat gogavale यांनी म्हटलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर जो काही कारभार सुरू झाला तो आम्हाला पटला नाही. आम्ही सांगितलं की महिलांनी किती हस्तक्षेप करावा याला लिमिट असतं, म्हणून आम्ही बोलून गेलो. त्यावेळेला एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर फार वेगळं चित्र आज दिसलं असतं. पण ठीक आहे, काही गोष्टी आम्ही समजू शकतो, पण त्याबरोबर aditya thakreंना मंत्रिपद दिलं ते बऱ्याच जणांना आवडलं नाही, असंही bharat gogavale म्हणाले. रश्मी ठाकरे यांचा शिवसेनेत पडद्यामागून बराचसा हस्तक्षेप होता. उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये काही विचार वेगळे असायचे, पण ते नंतर बदलायचे. आम्ही कार्यकर्ते, पदाधिकारी उद्धव ठाकरेंना भेटायला गेलो तर भेट होत नव्हती, आम्हाला परत यावं लागायचं. आमदारांनाच एंट्री नाही तर कार्यकर्त्यांना भेट कशी मिळणार, हे सामान्य कार्यकर्त्यांना दिसत होतं. आता ज्या काही एंट्री चालू आहेत ते आधी जर झालं असतं तर असं काही घडलं नसतं. या सगळ्या घडामोडीमागे वहिनी आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यामुळे इच्छा असूनही udhav thakre काही गोष्टी करू शकत नव्हते हे आमच्या लक्षात आलं. मग आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उठाव करण्याचा निर्णय घेतला, असा मोठा दावा bharat gogavale यांनी केला आहे. आम्ही स्त्री शक्तीचा आदर करतो, त्याबद्दल दुमत नाही, पण ज्या स्त्री शक्तीने त्यावेळेला udhav thakre यांना काही चांगल्या गोष्टी सांगायला पाहिजे होत्या त्या न सांगितल्यामुळे हे सगळं घडलं. udhav thakre स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर aditya thakre यांना मंत्रिपद द्यायला नको होतं हे सर्वांचं म्हणणं होतं. त्यावेळेला तो हट्ट झाला, त्यामुळे हे सगळं रामायण महाभारत घडलं असं bharat gogavale म्हणाले. आम्ही ज्या वेळेला एकत्र होतो, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं तेव्हा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद द्यावं असं जवळपास सर्वच आमदारांना वाटत होतं. पण कुठे मासे शिंकली आणि काय शिंकली ते आपण सर्वांनी पाहिलं, म्हणून आम्हाला बोलावं लागलं. त्यावेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असते तर आज असा विस्कळीतपणा झाला नसता, असंही bharat gogavale म्हणाले. bharat gogavale यांच्या या भाष्यावर व्यक्त व्हा. कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.